10 ऑगस्ट रोजी आयरिस I hospital Panvel, पोदी क्रमांक 1, सेक्टर 15, नवीन पनवेल येथे आज शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर यशस्वीपणे पार पडले आहे. या शिबिराला युवा नागरिकांपासून ते वृद्धांपर्यंत मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हे शिबिर यशस्वीपणे मोठ्या संख्येत पार पडले. या शिबिराचे आयोजन नवीन पनवेल रेल्वे स्टेशन पासून फक्त 2 मिनिटांवर करण्यात आले होते. या शिबिराला वैद्यकीय क्षेत्रामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांचे पॅनल उपस्थित होते. अनुभवी डॉक्टर्स त्याचबरोबर नर्स देखील या शिबिरात उपस्थित होत्या. या शिबिराचा नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला व तपासणीबाबत शस्त्रक्रिया करावयाची असल्यास त्या शासनाच्या माध्यमातून मोफत करण्यासाठी प्रयत्नशील असू व ज्यांची आर्थिक बाजू कमी असल्यास आम्ही स्वतः त्यांना मदत करू, असे आश्वासन डॉक्टर मानसी मोरे शेळके यांनी दिले आहे. हे शिबिर शिस्तीने आणि शांततेने पार पडले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मानसी मोरे शेळके, आयरिस हॉस्पिटल पनवेल इथे मी डोळ्यांची डॉक्टर आहे आणि आज आपण हा इथे कॅम्प, एक शिबिर आपण नियोजित केलं आहे, जिकडे वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर्स म्हणजे डोळ्यांचे, दातांचे, भौतिक उपचार म्हणजे फिजिओथेरपी, ब्लड टेस्ट, गायनॅक म्हणजे स्त्रीरोग बघतात, नंतर आपल्याकडे TBचे पेशंट जे असतात, ॲस्थमा त्यांचे डॉक्टर्स, कानाचा काही प्रॉब्लेम असेल तर ऑडिओलॉजिस्ट ते डॉक्टर, होमिओपॅथी आणि स्किन म्हणजे जे आपले चमडी त्याचे डॉक्टर, असे वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आपल्याकडे इथे आज आले आहेत. आतापर्यंत आपल्याकडे 200 पेशंट हे झालेत, नमुने त्यांचे झालेले आहेत. कॅम्प अजूनही आपला सुरू आहे आणि आज ह्या बघता आपल्याकडे ज्या प्रकारचा आता आपण मोबाईलचा वापर करतो किंवा आपण लोकांना जास्त अवेअरनेस नाही आहे कसं आपण शरीर तपासणी किंवा कसं आपण रेग्युलर चेकअप ठेवावा, तर ह्या कॅम्पच्या ह्याने आम्ही लोकांना ॲटलिस्ट हे कळून देतो आहे की तुम्हाला समजा आपल्याला असं वाटतं आपल्याला काही आजार नाही आहे, पण जेव्हा आपण चेक करतो तेव्हा आपल्याला आढळून येतं की मला हा काहीतरी प्रॉब्लेम निघाला, मला शुगर आली, तर हे आपण ह्या कॅम्प थ्रू लोकांना एक अवेअरनेस म्हणून आपण करून देतो आहे. दुसरं म्हणजे छोटी मुलं ज्यांना आजकाल मोबाईलचा वापर, लॅपटॉप, PC खूप वापरतात, त्यांना डोळ्यांवर खूप ताण येतो, त्याच्यामुळे मोठे नंबर लागणं होतं आहे किंवा ब्लाइंडनेस, नजर खूप कमी होते. तर हे सर्व आपण पहिले जर स्क्रीनिंग केलं लहानपणीपासून तर त्यांना आपण प्रॉपर ट्रीटमेंट दिली तर पुढे जाऊन हे सगळं अवॉइड होऊ शकतं. आज आम्ही बघतोय की दात, डोळे आणि तुम्ही बघाल तर छातीचे काही रोग आणि दुखणं म्हणजे माझा हात दुखतोय, पाठ दुखतोय, अशा प्रकारचे पेशंट्स आपल्याकडे जास्त आहेत. तर त्या पेशंट्सला सगळ्यांना आपण प्रॉपर स्क्रीनिंग करून त्यांना कसे काही एक्सरसाइज आहेत ते सगळं आपण देतो आहे. पुढे जाऊनसुद्धा आपण स्पेशली मुलांसाठी डोळ्यांचे जे चेकअप किंवा कॅम्प्स आपण शिबिर एक ठेवणार आहोत, जेणेकरून आपण त्या मुलांचं वेगळ्या प्रकारचे स्क्रीनिंग असतात, त्यांचे काही टेस्ट असतात, त्या आपण करून त्या पण मुलांना आपण चेक करून त्यांना आपण प्रॉपर ट्रीटमेंट देण्यासाठीचं एक अजून एक कॅम्प आपण नियोजित केला आहे.
सो आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही पण सर्वांनी अशाच प्रकारचे जेव्हा कॅम्प्स घडतात तेव्हा तिथे येऊन त्याचा तुम्ही लाभ घ्या. तुम्हाला तुम्हाला तुमच्या शरीराबद्दल काही प्रॉब्लेम्स आहेत ते कळतील. मग पुढे जाऊन तुम्हाला काही जर मोठा काही आजार होणार असेल तर तो त्यापासून तुम्हाला आताच तुम्ही त्याचा बचाव करू शकता. तर त्याची ट्रीटमेंट तुम्ही प्रॉपर घेतली तर पुढे जाऊन तुम्हाला तेवढा प्रॉब्लेम काही होणार नाही. सो हो, आपण असं करतो की ज्यांना कोणाला आपल्याला समजा वाटलं की ऑपरेशनची गरज आहे, मोतीबिंदू आढळला किंवा कुठल्याही प्रकारचं ऑपरेशनचं काही असेल, तर ज्या लोकांचं त्यांच्याकडे समजा नाही आहे, त्यांना नाही पैसे वगैरे खर्च करतायत, तर त्या पेशंट्सला आपण फ्रीमध्ये पण उपचार करतो आहे. मोतीबिंदूचे आपण फ्री ऑपरेशन्स करतो. ज्यांच्याकडे मग पण त्यांच्यासाठी त्यांना काही आपल्याला डॉक्युमेंट्स असतात जे आपण बघतो, कारण ते आपल्याला लावायला लागतात. आणि समजा ज्या लोकांना पॉसिबल असेल त्यांना आपण 5000मध्ये पण ऑपरेशन करतो. बाकीच्या ज्यांना चांगल्या लेन्स टाकायचे असतील तर त्यांचे पण आपण वेगळ्या प्रकारचे लेन्सेस वगैरे सगळं आपण अरेंज करतो. त्यांनाच पॉसिबल आहे, जे खालतून ते आपल्याला वेगळ्या प्रकारचे सगळेच पॉसिबिलिटी आहे. ज्यांच्याकडे केसरी रंगाचं कार्ड आहे, आधार कार्ड, ह्या दोन कार्डवर आपण त्यांचं योजना अंतर्गत ऑपरेशन्स करू शकतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.